आएगा तो अभी दिखाएंगे, चलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया. मोरया. लवकर या.
बोलायचं गणपती बाप्पा मोरया, जोरात ओरडायचं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. मोरया.
बोला बोला सगळ्यांनी. गणपती बाप्पा ओरडा.
गणपती बाप्पा
आरती आरती इथे कर ना.
मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर.
उंदीर मामा की जय.
किती वेळा मागे फिरायचं? अरे बोला गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. पुढच्या वर्षी.
उघड उघड दरवाजा उघड.
पुढच्या वर्षी, वरती नाही.
काका तुम्ही या पुढे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया.
लवकर या.
बोला बोला बोला.
ड्रायव्हिंग करतोस की काय?
दे.
ए मा कुठे येत आहे? ए तन्वी.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. उंदीर मामा की.
जय.
कोण कोण मग बाहेर येणार? वहिनी कुठे आहेत? हा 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 हा.
गणपती बाप्पा
मोरया. कोण नाही आता ओरडायचे. गाडी गाडी जरा
अरे काय राहिली काय?
ऊन पडला, मी बोललो काय पडलं.
मग पाण्यात ओतायचंय, पाण्यात ओतायचंय.
देशापासून चोरई चोरी भवपाशाणा.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया. योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उभेक्षू नको गुणवंता अनंता, तू नायका मागणेची जय जय रघुवीर.
वैष्णवी और तन्वी के पीछे मत आना.
गणपती बाप्पा. काय घाबरवते हो, पण तू घाबरवतात असं. वेगळा होता पण तो जरा चेंज झाला.
झालं झालं झालं?
तो काय गेला खाली बघ सोडायला.
कोण गेलाय?
गणेश.
बोलवा त्याला इकडं, एकत्र जातो दोघं.
गेलाय खाली.
नाही, एवढा खोल नाही. हे जाणार आहेस? जाणार आहेस काय? हे धर, कोण जाणार आहे?
ए अवनीश बाजूला, अवनीश बाजूला.
ए खिशात मोबाईल आहे काय?
ए बाय पुरीला धरले.
बाबा, ए नितेश, तो गणपती जवळच आहे, गणपती जवळच आहे फडका. फडका फडका कापड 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 इथंच आहे. कापड नाही भेटला.
फुल गेला, फुल जाऊ दे, तो बाप्पा घेऊन जाणार.
सोमला वाटला. सोमला
आणि नऊ दिवस आहे उलटा आपल्याला
मामा चालले.
हा जा जा जा, चौकात जा. ए चल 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 अवनीश चल. हे बा इकडे सँडल आहे. चालूच ठेव, बोट ठेवतोस तू कॅमेरावर, कळलं काय? जीवाची मजा.
नाही, उड्या मारायला गेलीत नाही, मोठ्या माणसाच्या पायाखाली आले असतं काय केलं असतं?
काय पायाखाली, त्यांनाच पायाखाली घेतली ना त्यांनी सगळ्यांनी. मजा म्हणजे नको केली. एकानी विचारलं ना जाऊ काय, ते सगळी पोरं सगळी पोरं एकदम पाण्यात.
ना पोरी पण भिजली आणि पोरं पण भिजली.
नाही मजा आली त्यांना पण.
चालकेवाडीकरांचं हाल झालं.
नाही, ते दरवर्षी हे हे उठल्याशिवाय गाड्या फिरून घेऊ घ्या.
हे काय सगळी चाळकेवाडीचं आहे. जाणार आहे का इकडून मागून जावं लागणार. घ्यायचं आता टर्न आपल्या लक्ष. अरे काय मधून शिरा, जागा नको.
त्यांची लाईन.
हे चालत जातेस. नाही देणार, थांब, तिकडूनच जायचं मागून.
काय करूया, फिरून
नाही जाणार, फिरून आपण लगेच जाऊ, उगाच ते थांबवून ठेवतील. फिरून जाऊ.
टाइम भरपूर जाईल.
अशा प्रकारे बाप्पांचं विसर्जन झालं. सात दिवस कसे संपले समजलेच नाहीत. चला आता उद्यापासून काम सुरू. ये वैष्णवी, ये लवकर चल. शांत सगळं झालं. बाप्पा बाप्पा बाप्पा.